लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंढरपूर आषाढी वारीत सहभागी होणाऱ्या दिंड्यांना आता वीस हजार रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी वारीच्या नियोजनासाठी विशेष बैठक संपन्न झाली. वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील यांच्या शिष्टमंडळानं आषाढी वारीतील सर्व दिंड्यांना वीस हजार रुपये अनुदान देण्याची मागणी केलेली होती. दौंड येथील भीमा नदीकाठी होणारा कत्तलखाना रद्द करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. तसेच वारकऱ्यांसाठी गटविमा योजना तसेच वारकऱ्यांच्या वाहनांना टोल माफी देण्यात येईल, असंही गृहमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. भाविकांना दर्शन रांगेत लिंबू पाणी आणि एक लिटर पाण्याची बाटली देण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलेल्या आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.